हे बा, महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हो, कारण त्यांच्या पगार घसघशीत वाढणार आहे, जबरदस्त पगारवाढ होणार आहे. याला कारण म्हणजे केंद्र सरकार 8व्या वेतन आयोगाच्या हालचालींना लागून गेला आणि लवकरच 8वा वेतन आयोग सादर केला जाणार आहे आणि त्या वेतनाच्या आधारावरच, वेतन आयोगाच्या आधारावरच महाराष्ट्रातल्या राज्य कर्मचाऱ्यांचं वेतनसुद्धा ठरत असतं. हो, त्याच्यावरच ठरत असतं ते वेतन. त्याच्यासाठी फिक्सेशन रेट एक फॉर्म्युला आहे, फिक्सेशन फॉर्म्युला म्हणून तो वापरला जातो त्यांचे अंतिम मूळ वेतन ठरवण्यासाठी. नवीन मूळ वेतन काय असेल राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या फिक्सेशन फॉर्म्युला, आणि त्या फिक्सेशन फॉर्म्युल्यामध्ये एक घटक लागतो, त्याला म्हणतात multiplication factor. Multiplication factor जो या केंद्र सरकारच्या 8व्या वेतन आयोगाच्या माहितीवर अवलंबून असतो. Multiplication factor. आता मागच्या जो 7वा वेतन आयोग लागला होता त्याच्यामध्ये multiplication factor होता 2.5565च्या जवळपास, त्याच्यामुळे वेतनात जबरदस्त वाढ झाली होती. आता अंदाज आहे की केंद्र सरकार जो 8व्या वेतन आयोगाची माहिती देणार आहे त्याच्यात हा multiplication factor राहणार आहे 3 ते 3.5%. याचाच अर्थ काय, तर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन जबरदस्त वाढणार आहे. 3 ते 3.5% फार मोठा multiplication factor होऊन जातो, त्याच्यामुळे त्यांच्या वेतनातसुद्धा वाढ होणार आहे. नक्कीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फार आनंदाची बातमी आहे. आता 8व्या वेतन आयोगाचे गठन झालं आहे, 2027मध्ये त्याचा अहवाल येईल आणि 1 जानेवारी 2028पासून 7वा वेतन आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. आणि लगेच केंद्र राज्य सरकार तेच करतं, थोडं त्यांच्या थोडंफार फॉर्म्युला माहितीमध्ये थोडं बदल करून तसंच महाराष्ट्रातसुद्धा तो पॅटर्न लागू करतं. तिकडे पगार वाढला, इकडेसुद्धा 101% पगार वाढतो. त्याच्यामुळे येणारे काही दिवसात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी मिळेल याची शंका जास्तीत जास्त माहिती शेअर करा. सांगा महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना की लवकरच त्यांच्या वेतनात फार मोठी वाढ होणार आहे, कारण 8व्या वेतन आयोगाच्या हालचाली जोरात चालू झालेल्या आहेत. करा शेअर आणि तुम्हाला जर माहिती सोप्या भाषेत मी सांगितली आहे, जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.